सविस्तर माहिती उद्या देणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं टिकणाऱ्या आरक्षणाबाबत सरकारनं भूमिका स्पष्ट करावी सरकारने गोळ्या तर घातल्या तरी आता माघार नसल्याचा पवित्रा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे भविष्यात मुलांचा हाल होणार नाही त्यामुळे सगळ्यांनी घर सोडा सरकार त्यांचं काम करत आहे आम्ही आमचं काम करत असल्याचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे मराठा आणि कुणबी एकच आहेत घराबाहेर पडा मुंबईकडे चला पन्नास टक्क्यांच्या वर दिलं तर ते टिकणार असेल का असा सवालही त्यांनी उपस्थित केला गरीब धनगरांना न्याय देण्यासाठी शेंड शक्ती वापरावी मुंबईला जाण्यासाठी मराठी मुंग्यासारखे घराबाहेर निघतील सरकारकडून कुण कुणावरही गुन्हे दाखल करण्याचं काम होऊ शकतं असा इशाराही दिला अयोध्येचा सोहळा आनंदाचा मी देखील हिंदूच राम मंदिराचं उद्घाटन पाहून मुंबईतील आंदोलन ठरवलं जाईल असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला माहितच नाही तो पाटील फक्त विखे पाटीलच नाही मुख्यमंत्री असतील किंवा बरेच सगळे जबाबदार मंत्री असं म्हणत आहेत म्हणून ज्यांना ते पाटील त्यांना गरजच पडणार नाही मुंबईला येते एवढं ठामपणे सांगतायत ते की त्यांना गरजच पडणार नाही तुम्हाला पण वाटतं की सरकार वीस तारखेपर्यंत काहीतरी हालचाल करेल जेणेकरून तुम्हाला जायची गरज पडणार आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबईत चाललो आम्ही आम्हाला वाटत नाही की ते वीस तारखेपर्यंत येतील कारण इथून माग चार वेळेस तसं केलंय म्हणून आणि ते देणार असले वीस तारखेच्या आम्हाला कुठे आवश्यक मुंबईला जायची आम्हाला मुंबईला जायची नाही नाहीये आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटलं होऊ शकतं पोरपुरी वायाला जातील म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचे की आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठामेल म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे का मुंग्यासारख आणि मीही सांगतो तुम्हाला यांनी हल्लवी तिकडं यांच्या सरकारनं गोळ्या बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरत नाही आम्ही मागं येत नाही आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे मधल्या काळातला आपण त्यांना जे वेळ दिला होता त्यातून काही स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे देवा लागत असतो मागा पुढं सरकावं लागत असतो आता मात्र मुंबईला गेलो आता मागं नाही मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीव सुद्धा पणाला लावायची तयारी पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही कारण पोरांची तर ही संधी गेली दी। तर पोरांचं खूप हाल होणार आहे आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या पश्चात मुलांचे खूप हाल होऊ शकते जर आरक्षण नाही दिलं म्हणून माझं मराठा समाजाला या नये की आपली जबाबदारी आपण आहे तोपर्यंत आपल्या लेकरांना आयुष्याचं आरक्षण यायला द्यायचं आहे आपण नसतं आपल्या पश्चात आपल्यानंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होतील बरं का त्यामुळे आत्ताच सावध व्हावीच

ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट केशी करायची काहीतरी असतं वाटतं कोणाचा रिक्षा धरी तिथं करते काहीतरी असते ते आता मला नाही माहित त्यांचं काहीतरी असतो तिथेच मराठीचे बहुतेक त्यांना केशी करून दाखवायची असते आणि केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेब पाठ थुपटून घ्यायची असत सरकारला त्याच्यामुळं ते आमच्यावर केशी करत असते आता ट्रॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केल्यात म्हणल्यावर लक्षात घेणार आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणार कारण त्याला त्याचं ऐकायचं ना त्यांना त्याचं एकट्याच ऐकायचं ना ते एअरपट हे नाही एक त्याचं ऐकायचं त्याला खुश करायचं सकारला त्याला त्यांना गळ्यात हात टाकून हिंडायचे त्याच्या त्याच्यासाठी चाललं हे सगळं चाल। त्याला खुश ठेवायचं पण त्यांना माहीत नाही मराठा मराठा हळूहळू आता तो सटकायला लागला त्यांच्या त्यांनी आणखीन तरी शान व्हावं मराठा सटको देऊ नका मराठ्याशिवाय काय खरं नाही कळलं तुम्हाला वेळ आला कारण मराठीने ठरवलंयचं आता तुम्ही नरेंद्र मोदींचा उल्लेख केला आहे तर तुम्ही जी वीस तारीख दिली त्या वीस तारखेवरून असं सुद्धा बोललं जातं की हा तुमचा धोरणात्मक निर्णय आहे कारण बावीस तारखेला राम मंदिरांचं उद्घाटन आहे आणि वीस तारीख नाही मग काय ला गेली ट्रॅक्टरा ट्रॅक्टर वाले काय केलं तुम्हाला केलं काय केलं काय असंच अंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना दोन दिवस आले पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची कधी दोनशे यायची पोलीस कधी पाचशे यायची आणि मग ज्या दिवशी करायचं सतशालीस ही सुरुवातच होती ना मागची हुशारी आम्ही पुढे सावध झालो पण आता ते करू नका कारण आता करोडोला मराठा एकत्र तुम्हाला कुठलंही आंदोलन करताना आंदोलक पूर्वी परवानगीसाठी अर्ज करत असतात आता तुम्ही एवढं मोठं आंदोलन हाती घेतलं आणि इथून मुंबईला जाणार तसं काही अर्ज वगैरे तुम्ही पोलिसांना किंवा गृह खात्याला काही दिलाय का मी नुसतंही दोन अंतरवाले जरी देत सुट्टी होऊन तरी अर्ज करू तरी पण जायचं तर करणारच नाही नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी बघ एकही पोलीस निरीक्षक किंवा एस पी साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत ते आम्हाला सांगितलेलं नव्हतं आम्हाला साधक जायचं असलं तरी आम्ही त्यांचा कानं टाकतो कारण त्यांनीच आम्हाला सांगितलं कुठं जायचं असलं तर कानं नाही त्यांना कानात टाकत काही करून आमच्या गाड्या सोड केलं दाना नांदी आणि कसं म्हणजे कोण राज्य आमचं आहे आहे गाव आमचे जिल्हे आमचे काय काय कोण खात त्याच सारखं बेकडे काम मुंबईत ग्राउंड मिळण्यासाठी अर्ज केला का तुम्ही कुठलं नाही नाही आता ती प्रक्रिया होईल सर मग आमचं एक शिष्टमंडळ पाठवत होत मला वाटतं मिळेच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळलं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिल्या मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आलाय सगळा आणि आज या मिळेच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या की तुम्ही तिथं सगळे गट तट असतील तर सगळे सोडून एकत्र कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो तरी आता केंद्राला जर वाटत असेल तर तुमचं केंद्राला काही सांगणं आहे का की तारखेच्या आत आपला प्रश्न सोडवण्यासंदर्भात नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्र सरकार असेल नाही नाही आता त्यांना काय सांगावं ते लय मोठे माणसं येतं त्यांना काय सांगा त्यांना सांगितलं आम्ही शिर्डीला देतवा ते नाही ऐकलं नाही मराठीची गरज नाही त्यांना त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचा आपण करू का कारण आमच्या समाजाला किंमत आहे का, का नाही आमच्या समाजाचं काही टेटशे ना समाज कव्हर कव्हर पाय पडच मिळू त्यांना बोलताना असं म्हटलं की गाडी गाडी अडवण्यावरून यांचे आमदाराच्या गाड्या अडवल्या जातात तर त्यामध्ये राजकारण घुसले असं तुम्हाला म्हणायचं का पहिल्यापासूनच घुसलेले हे नाही पण आम्ही टेन्शन नाही दादा आम्हाला माहिती आहे आमचे पोरं काय करत नाही जर यांनी खोटे खोटे केसेस केले आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसाळाच नसता बीरमध्ये कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आमचे हे खोटे गुन्हे दाखल करते आणि सरकारलाही माहिती आपण खोटे करतोय फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे दे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारक तुम्ही गुन्हे दाखल करू खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाची नाराजी तुमच्या ओढून घेऊ नका मी चार वेळेस सांगितलं वेळ ही पाचवी वेळ तुम्हाला सांगायची आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका त्याचं एकट्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका कोणालाही कोणाचं टॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका हे आमचे तुम्हाला पुन्हा एकदा घेऊन येते तुम्ही अडवले तरीही मराठी येणार आहेत नाही अडवलं तरी ना ना येणार आहेत त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवादी सारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड झड जाईल आंतरवादीचा विषय आणि त्या अस्मितेचा विषय हिंदू धर्माचे आपला आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्वाचा आहे आणि असल्यामुळे आपण याच्याकडे बारकाई लक्ष देऊ त्याच्या पोळाला न्याय देऊन घेण्यासाठीचा हा कंटिन्यू एक अचानक टप्पा पाडला नाही खूप खूप टप्पे या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाची प्रतिकूल तसा सहावीस जानेवारीचा एक टप्पा वीस तारखेला तुम्ही इथून निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात का आम्ही चलत जाणार जाणार करून चालत असताना थोडंफार माग पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही वेस्कर सव्वीस तारीख पुढे पण जाऊ शकते आम्ही मुंबईला चाललोत मरायला तयार आरक्षणासाठी त्या मागं कुडत काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असेल ते मुद्दा विचारित असं एखादं त्याच्यात काय गुतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आरक्षणांना लोकांचा विचार करायला लागेल ना का लोकांना पळून दमछाक करायचं आम्ही चोवीसला काय हा बघ करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर चोवीस सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टरात वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांची बी हाल नाही झाले पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचले तर पोहोचू काय चाल नाही तर लोकांच्या हिशोबान पण आता मुंबईकडं निघालतच ना नाही आरक्षणात घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ वगैरे किती तास वाढवत आणि किती कमी होते याच्यापेक्षा अपेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि बी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखेत काय नाही आमचं आता मुंबईकर कुठ केली म्हणजे आरक्षणच घेऊन यायचं तारखीत काय नाही आमचं समाजाच एखाद्या राजकारण त्यात करायचं असेल तर त्याच असू शकतो तारीख माग घेतली तारीख पुढे घेत तुला काय करायचं हे नाव फोनवर कोण तुला काय करायचं तारीख माग घेतली पुढे घेतली आम्ही आमचं भोग मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण नाही आम्ही आमची आम्ही जिवंत तर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या ते कठोड बांधून देत नाही तू आमचं हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचा लवकर गेलं तर करायचं तसं डोक्यातच घेतलं तर वीसला एक पीसलाच पोहोचू शकतो मग आम्ही आहेत तसेच वाहनं जाऊन द्यायची बरं एक वीसला गेल्या गेले मिळेल का मग आणि सव्वीसला बी गेल्या गेल्याच मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आहे आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गबाळले तो आता काका संघ याय जरी पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं आता हलत नाहीत आम्ही आणि मग त्यास वीस पश्चिम वीस पश्चिम पंचवीस पैसे लावले वीस आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळून दिला माग पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकते जशा माग सात आठ नऊ पिढ्या बारबा झाल्या आयुष्याची समाजाने प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तसं आयुष्याच एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे फिरकीत आमचं काही नाही मराठ्याचं नाही कोणाला राजकारण करायचं बिंदास्त करा मला वीस ला आम्ही अंतरावालीतून आहे मुंबईच्या दिशेनं कुचकड मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो तेवीसला पोहोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणा लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही आहे चा चालणार सुद्धा चाल नाही